अतिशय अटीतटीच्या झालेल्या बीड लोकसभेच्या लढतीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांचा सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी पराभव केला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की बीडमधील जनता सत्यवादी असून हा विजय सत्याचा आहे. मी पहिल्या दिवसापासूनच सांगत होतो, चार तारखेला मी बीडचा खासदार असणार आहे. माझा विजय हा जनतेला समर्पित आहे. जरांगे पाटील फॅक्टर येथे शंभर टक्के कामाला आला असं देखील सोनवणे म्हणाले आहे. जरांगे पाटील यांच्या चळवळीचा मला फायदा झाला. मी मराठा आरक्षण प्रश्न दिल्लीत मांडणार आहे अशी प्रतिक्रिया देखील खासदार बजरंग सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Bharat Jagtap, M C N news, Majalgaon, Beed.
आणि लास्टला आणखी वाढेल. त्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, बजरंग सोनवणे हा चार तारखेला खासदार असणार. आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या एक गरिबाच्या पोराला एवढ्या धनदांडक्याच्या विरोधात खासदार केलं, त्याच्यामुळं खासदार मी झालो, याचा अभिमान आणि याचं श्रेय जर कुणाला असेल तर ते माझ्या बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला.
एकीकडे एकीकडे नेत्यांची फौज.
हा विजय सोपा असा होता का नव्हता ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे, पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या. आज पंचावन्न हजार मतं माझे आणखी एक बाहेर गेलेत, नाही तर माझा विजय याच्यापेक्षाही जास्त मताने झालेला असता. तर हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं आहे, जेवढ्या सत्ता वापरायच्या.